मी आज संध्याकाळी बनवले ते मेंदूवडे. त्याच्या अगोदर सकाळी सगळं घरातलं आवरून कामावर निघाले होते. आज जरा लेटच झालेला, किती पण आवरलं तर काय आवरत नाहीच. मग शेवटी कामावर आले तर आज चहावाले काकांनी माझी एंट्री बरोबरच झाली, कारण आज मला तेवढा उशीरच झाला होता. मशीनचं सेटिंग वगैरे लावलं आणि कामाला बसले. संध्याकाळी घरी आले तर मेंदूवड्याचं पीठ चांगलं फर्मेंट झालेलं. तसं तर मेंदूवडे करायला जरा अवघड वाटते, कारण तेल जास्त खाते का सुटते का अशी भीती असते, पण सोपं आहे. पेलाला थोडं पाणी लावलं, त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकलं आणि मध्ये होल केलं आणि तेलामध्ये असा पेला थोडा वेळ धरला की आपोआप ते सुटायचं तेलामध्ये. आणि असे म्हणजे सगळ्या प्रकारे मेंदूवडे तयार झाले, एकदम क्रिस्पी झालेले. पण संध्याकाळी दीदीला घेऊन 8:30 वाजता घरी आले. येताना झाडू घेऊन आलेले, पहिला झाडू खराब झाला होता. हातपाय वगैरे धुतले आणि आम्ही तिघांनी मस्त मेंदूवड्यावरती ताव मारला. स्वरा काही जेवणार नव्हतीच. संध्याकाळची जेवणी वगैरे झाली आणि आता राहिला होता किचन ओटा क्लीन करायचा, तो अगोदर करायला घेतला. डोक्यात थोडाफार विचार होता, पण म्हटलं चला फायनली विचार आला तर करूनच टाकूया काम. म्हणून उद्या आता मार्गशीर्ष लागणार ना, म्हणून म्हटलं चला सगळ्या फरशा वगैरे घासून घेऊया, कारण सकाळी तर काही कामामुळे वेळ भेटत नाही आपल्याला. म्हटलं संध्याकाळी एक अर्धा तास उशीर झाला तर झोपायला चालतं, म्हणून सगळा असा फरशा वगैरे घासून घेतला. किचन ओटा पण पुसून वगैरे क्लीन करून घेतला. आता रात्रीची संध्याकाळची सगळी क्लिनिंग झाली होती. बाय, भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, अकाउंटला फॉलो करा.